विजेपासून वाचवणारी अशी गोष्ट जी तुमच्या खिशात असेल तर तुमच्या अंगावर कधीच वीज पडणार नाही. विजांचा कडकडाट होत असताना विजेपासून संरक्षण करणारी अशी एक जादुई गोष्ट जी तुमच्या खिशात जर असेल तर तुमच्या अंगावर कधीही वीज पडणार नाही. एक अशी वस्तू जिच्यामुळे लाखो लोकांचा जीव वाचलाय, पण बऱ्याचशा लोकांना या गोष्टीविषयी माहिती नाही. विजेपासून वाचवणारी अशी गोष्ट लोकांना माहीत नसल्यामुळे हजारो लोकांचा बळी याच्यामुळे जात आहे. त्यामुळेच आज व्हिडिओमध्ये अशा दोन गोष्टी तुम्हाला सांगणार आहे ज्या तुमच्या खिशात किंवा हातात जर तुम्ही ठेवल्या तर तुमच्या आसपास, तुमच्या अंगावर नाही पण तुमच्या आसपास देखील कुठेही वीज पडणार नाही. विजेपासून वाचवणारी गॅरंटेड गोष्ट जिच्याविषयी आज माहिती घेणार आहोत. पहा, तुम्ही कधी विचार केलाय की आभाळातून कडाडणारी वीज जेव्हा तुमच्या अंगावर पडते तेव्हा काय होऊ शकतं? पहा, 2025चा पावसाळा हा गेल्या 10 वर्षातील सर्वात जास्त पावसांचा आणि वादळांचा पावसाळा आहे. यंदा वीज पडून शेकडो लोकांचा, विशेषतः शेतकऱ्यांचा बळी गेलाय. पण आता काळजी करू नका, तुम्हाला अशा दोन साध्या वस्तू सांगणार आहे की ज्या तुमच्या खिशात किंवा हातात असतील तर वीज तुमच्या जवळ येणार नाही. शिवाय एक मोठं संशोधन झालंय ज्यामध्ये विजेच्या बाबतीतल्या जे काही गैरसमज आहे किंवा जुन्या समजुती आहे त्याविषयी देखील अतिशय मोठी सत्य माहिती उघड झाली. गैरसमज दूर करणारी माहिती तुम्हाला समजेल. वीज पडत असताना काय करायचं? एकदा झालं असं, रामवाडी नावाचं गाव होतं. हे गाव विजेच्या कडकडासाठी प्रसिद्ध होतं. दर पावसाळ्यात इथे एक शेतकऱ्याचा बळी पडायचा. एक दिवस गोविंदा नावाचा शेतकरी त्याच्या शेतात काम करत होता. आकाशात ढग जमले होते, पण तो म्हणाला थोडंसं काम बाकी आहे, तेवढं जाऊन करून टाकतो. पण त्याच वेळी आकाशातून एक कडक आवाज झाला. एक प्रचंड वीज सरसरत खाली आली. पण आश्चर्य म्हणजे गोविंदा बचावला. त्याच्या शेजारील झाडावरती वीज कोसळली, पण त्याला खरचटलं देखील नाही. सगळ्यांना प्रश्न पडला, हे कसं शक्य झालं? तेव्हाच त्याच्या खिशामध्ये एक वस्तू होती असं त्यांनी सांगितलं. मग ती कोणती वस्तू होती की ज्यामुळे त्या शेतकऱ्याचा जीव वाचला? त्याच वस्तूविषयी व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. वीज पडणं ही एक नैसर्गिक आपत्ती आहे, ती रोखणं आपल्या हातात नाहीये. पण तिच्यापासून बचाव करणं किंवा काही संरक्षणात्मक टिप्स वापरणं हे आपल्या हातात आहे. 2024 मध्ये भारतात वीज पडून हजारो शेतकऱ्यांचा बळी गेलाय. पण यंदाचा 2025चा जो पाऊस आहे त्यामध्ये वादळ वारा आणि विजांचा कडकडाट मोठ्या प्रमाणात असल्यामुळे तज्ज्ञांनी आता या दोन वस्तू सांगितलेल्या आहेत. या वस्तू तुमच्या जवळ असतील तर वीज तुम्हाला स्पर्शही करणार नाही. या वस्तू इतक्या साध्या आहेत ज्या आपल्या घरातच उपलब्ध असतात. फक्त त्याचा वापर करण्याची पद्धत तुम्हाला माहिती नसते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वीज नेमकं कुठे पडते, कधी पडते, ती पडताना नेमकं काय तिची प्रक्रिया असते हे देखील तुम्हाला समजून घ्यावं लागणार. पहा, सर्वात आधी आपण समजून घेऊया की वीज नेमकं का पडते, वीज तयार कशी होते हे एकदा समजून घेऊ. वीज पडत असताना किंवा विजेचं वातावरण असताना तुम्ही कशा पद्धतीची काळजी घ्यायची हे त्यानंतर समजून घेऊ. आणि नंतर दोन गोष्टी ज्या अतिशय महत्त्वाच्या आहे, प्रत्येक नागरिकाजवळ या गोष्टी असणं खूप महत्त्वाचं आहे. आता वीज का पडते? तर वीज ही ढगामधली विद्युत शक्ती आहे.
जी जमिनीवर येण्यासाठी सर्वात उंच आणि आकर्षक वस्तू शोधते. संशोधनानुसार 99% वेळा वीज ही उंच झाडांवर आणि विशेषतः जी झाडं उंच वाढतात, नारळ असेल किंवा अशोकाची झाडं असेल, म्हणजे उंच लांबीने वाढणारी जी झाडं आहेत त्या झाडावर पडते. कारण की ही झाडं या एक तर यांची उंची जास्त असते. आता घरावर जर बघितलं तर घरावर वीज कमी पडते, कारण की गाव जे असतं बघा, प्रत्येक गावामध्ये मंदिर असतं आणि मंदिरावर तांब्याची किंवा पितळाचं कळस असतात. मग आता तुम्ही पाहिलं असेल की जे प्रत्येक गावातले जे मंदिर आहे तर ते मंदिर गावातील जे आहे विजा पडण्यापासून संरक्षण करतात. हे जे तांब्याचे जे आहेत तर ते आकर्षित करतात आणि पाण्याच्या पृष्ठभागावर देखील वीज पडू शकते, कारण की पाणी विद्युत वाहक आहे मोकळ्या जागेत झाडाखाली, त्यामुळे पाण्याजवळ उभा राहणं टाळलं पाहिजे. आता जर आभाळामध्ये वीज चमकत असेल तर तुम्ही नेमकं काय करायचं? आता तज्ज्ञ सगळ्यात आधी एक माहिती सांगतात, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता जर विजा चमकत असतील आणि तुमच्या लक्षात आलं की आता वीज पडण्याची दाट शक्यता आहे, तर तुम्ही खाली चवड्यावर बसायचं आहे. पहा, दोन पायावर तुम्ही चवड्यावर बसायचं आहे, मांडी घालून बसू नका. मांडी घालून जर बसले तर तुमची जी मांडी आहे किंवा पूर्ण शरीराचा जमिनीशी संपर्क येऊ शकतो आणि वीज प्रवाह तुमच्या शरीरातून जमिनीत जाऊ शकतो. शिवाय तुम्ही दोन्ही कानांवर हात ठेवायचा आहे, दोन्ही कानांवर तातडीने हात ठेवायचा आहे, कारण की विजेचा कडकडाट इतका तीव्र असतो की तुमच्या कानाचे पडदे फाटू शकतात. कानावर हात ठेवल्याने तुमच्या कानाचं पडद्याचं संरक्षण होतं. जर तुम्ही घराबाहेर असाल तर मोकळ्या जागेतून लवकरात लवकर सुरक्षित ठिकाणी जा, पण झाडाखाली कधीही थांबू नका. आता एक महत्त्वाचा मुद्दा, विजेबाबत अत्यंत काही गैरसमज पसरलेले आहेत. गैरसमज असे आहेत की जे असं म्हणतात की पायाळू व्यक्ती जो असतो, म्हणजे त्याचा जन्म होत असताना जो पायाकडून त्या ठिकाणी बाहेर आलेला आहे, त्याची प्रसूती होत असताना, तर त्या लोकांवर वीज पडते अशी एक समज आहे. आता असा समज तुमच्या गावात तुमच्या ठिकाणी आहे का, कमेंट करा. पण त्यामध्ये एक तज्ज्ञ अभ्यासक आहे, तर त्यांचं असं म्हणणं आलेलं आहे की जो पायाळू व्यक्ती असतो तर घरचे काय करतात, परंपरेनुसार त्याच्या हातात तांब्याचं कडं देतात. आता तांब्याचं कडं जे आहे, तांबा हे जे आहे तर हे सगळ्यात जास्त एक ॲक्टिव्ह विद्युत वाहक धातू आहे, त्यामुळे याच्याकडे वीज जास्तीत जास्त आकर्षित होते. मग पायाळू व्यक्तीच्या हातात जर तांब्याचं कडं असेल तर त्याच्याकडे ती वीज आकर्षित होते आणि आपला असा समज झालाय की पायाळू व्यक्तीच्या अंगावर वीज पडते, तर त्यामध्ये कुठलेही तथ्य नाही. आता असे अनेक गैरसमज आहे की वीज पडले तर जमिनी खालून पाणी वर येतं. अशाही ठिकाणी अशा गावामध्ये म्हटलं जातं की कोणत्याही ठिकाणी एकदा वीज पडली आणि तिथून पाणी वर यायला लागलं, तर हाही पूर्णतः गैरसमज आहे, पूर्णतः खोटा आहे. वीज पडल्यानंतर पाणी वर येत नाही, पण वीज जमिनीवर पडल्यावर ती विद्युत प्रवाह तयार करते, ज्यामुळे जवळपासच्या जीवांना देखील धोका असतो. म्हणजे जर वीज आसपास जरी पडली असेल तर तुम्ही सावध होऊन जायचंय. दुसरा गैरसमज म्हणजे वीज फक्त माणसावरच पडते. खरं तर वीज माणसावर पडू शकते, झाडावर पडू शकते, कोणत्याही उंच वस्तूवर पडू शकते. आणि तिसरा गैरसमज असा आहे की घरावर वीज पडत नाही, तर घरावरही वीज पडू शकते, पण मंदिराचे जे कळस असतात आणि कळसांवर तांब्याचे किंवा पितळेचे जे त्या ठिकाणी एक कळस बसवलेला असतो, त्यामुळे ते तिकडे आकर्षित होतात आणि तिकडे हे पडत असतात. आता हे गैरसमज एकदा क्लिअर झाले आहे. आता कोणत्या दोन वस्तू आहेत ज्या तुमच्या वीज पडत असताना तुमचा बचाव करू शकतात? वीज पडत असताना जर या वस्तू तुमच्या खिशात असतील, तुमच्या हातात असतील, तुमच्या पायात असतील, तर विजेपासून तुमचं संरक्षण होऊ शकतं. तर याही संदर्भात 2-3 गैरसमज आहे. काही वस्तू अशा आहेत की जुन्या लोकांनी सांगून ठेवल्या आहेत, पण त्यामध्ये वैज्ञानिक तथ्य नाही. पण वैज्ञानिक तथ्य आहे या गोष्टीमध्ये, ज्यामुळे हजारो लोकांचा जीव वाचलाय. पहिली गोष्ट करायची बा, आता लक्षपूर्वक पहा, जर वीज पडताना आहे, विजेचा कडकडाट होत आहे आणि तुम्ही बाहेर असाल, घराच्या बाहेर असाल, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सगळ्यात मोठी काळजी तुम्ही घ्यायची आहे की आता प्रत्येकाकडे मोबाईल फोन आहे. मोबाईल फोन आहे. बऱ्याच वेळा आपण काय करतो, कुठल्या तरी आडोशाच्या ठिकाणी जाऊन थांबतो. झाडाखाली तर अजिबात थांबायचं नाही, पण आडोशाच्या ठिकाणी आपण थांबतो. आपली गाडी असेल, गाडी लावतो, आडोशाच्या ठिकाणी जाऊन थांबतो. आता त्यावेळेस काय करायचं, जर तुमच्याकडे मोबाईल फोन असेल तर मोबाईल फोनचा डेटा जो म्हणजे इंटरनेट जे आहे तर ते ताबडतोब बंद करणं गरजेचं आहे. का? तर मोबाईलच्या ज्या रेडिओ लहरी आहेत तर त्या विजेला आकर्षित करतात. पहा, वीज ही विद्युत म्हणजे एक प्रकारची विद्युत एनर्जी आहे किंवा एक शक्ती आहे, तर ती त्याच प्रकारच्या म्हणजे त्या विद्युत वाहक शक्तीकडे आकर्षित होते. त्यामुळे तुमची जी लहरी आहे, ज्या मोबाईलबद्दल निघणाऱ्या लहरी आहे, तर त्या लहरी त्या विजेला आकर्षित करू शकतात आणि आकर्षित करून तुमच्या मोबाईलकडे ती लहर जर आली तर त्या लहरीबरोबर वीज येऊ शकते आणि तुमच्यावर वीज पडू शकते. तर त्यामुळे तुम्ही जर एकतर पहिली गोष्ट विजेत फोनवर बोलणं टाळायचं आहे, वीज तुमच्या दिशेने आकर्षित होण्याची शक्यता वाढते. दुसरी गोष्ट, तुमचा मोबाईल जर तुम्ही स्विच ऑफ केला तर सगळ्यात जास्त आहे, पण स्विच ऑफ जर करू शकत नसाल तर तुम्ही त्याला फ्लाईट मोडवर टाका. फ्लाईट मोड हा असा मोड असतो की ज्याने तुमच्या जे सिम कार्डचं जे कनेक्शन आहे ते पूर्णतः बंद होऊन जातं. आता फ्लाईट मोड लावता येतो का नाही कमेंट करा, तो कसा लावायचा तुम्हाला आम्ही कमेंटमध्ये उत्तर देऊ. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वीज चमकताना फोन स्विच ऑफ करणं सगळ्यात सुरक्षित पर्याय आहे. तुमचा फोन स्विच ऑफ करून तुम्ही अगदी व्यवस्थित तुमच्या खिशात ठेवायचा आहे. डेटा बंद करणं आता फार गरजेचं आहे. आता दोन वस्तू आहेत पहा, दोन जादुई वस्तू की ज्या जर तुमच्या खिशात असतील, तुमच्या पायात असतील, तुमच्या हातात असतील तर तुमचा त्या ठिकाणी बचाव होऊ शकतो. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये आहे की काय करायचं पहा, जेव्हा तुमच्या शरीरावर वीज पडते तर वीज पडल्यानंतर काय होतं की वीज ही सगळ्यात मोठी ही विद्युत ऊर्जा आहे. विद्युत ऊर्जा तुमच्या शरीरातून पास होऊन तिला जमिनीत जायचं असतं. आता जमिनीत जाण्यापासून रोखणारी एक छोटीशी वस्तू जी तुम्हाला पायात घालायची आहे, ती जर असेल तर अजिबात तुम्हाला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम होणार आहे. तर ती म्हणजे रबरी चपला. पहा, रबरी चपला या अशा गोष्टी आहे की रबर हा विद्युत रोधक आहे, म्हणजे एक प्रकारचा इन्सुलेटर आहे. व वीज तुमच्या शरीरात जरी गेली पण ती जर जमिनीत पोहोचली नाही तर तुमच्या शरीरात कुठल्याही प्रकारचा धोका त्यामध्ये जाणवत नाही. आणि सगळ्यात मग ही अतिशय महत्त्वाची वस्तू आहे बघा की तुमच्या खिशा, तुमच्या हाता, तुमच्या पायामध्ये रबरी चपला असणं खूप गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणाल आम्ही बूट घालतो, चपला घालतो, पण बऱ्याच वेळा ज्या चपला असतात तर त्यामध्ये मेटॅलिक गोष्टी असतात. मेटॅलिक काही काहीच्या सोलमध्ये देखील मेटल असतात किंवा डिझाईन काही नक्षी बनवण्यासाठी त्यामध्ये मेटल वापरलं असतं, धातू वापरलेला असतो. तर शक्यतो पावसाळ्यामध्ये जे प्युअर रबर बनवलेले जे बुटं असतील, चपला असतील तर त्या शक्यतो वापरा. कुठल्याही प्रकारचा धातू त्याच्या तो आपल्या टाचेखालचा तर टाचेखालचा जो सोल असतो, तर त्या सोलमध्ये कुठल्या प्रकारचा धातू नसावा. तर अशा प्रकारचे प्युअर रबराने बनलेले जे त्या ठिकाणी जे आहेत चपला असतील, बूट्स असतील, तर ते तुम्ही वापरायचे असतात. तर या व्यतिरिक्त तुम्ही अशी खबरदारी घेऊ शकता की तुमचा मोबाईल बंद करायचा आहे. आता काही ठिकाणी अशी प्रथा आहे किंवा एक प्रकारची एक त्या ठिकाणी एक परंपरा आहे किंवा एक जुन्या काळात सांगितलेली गोष्ट आहे की जे बेहड असतं बघा, बेहडच्या ज्या बिया असतात, तर त्या बिया खिशात ठेवण्याची एक प्रथा आहे काही ठिकाणी, की त्याच्यामुळे देखील त्या ठिकाणी जी वीज आहे तर ती आपल्या अंगावर पडत नाही असे आहे. पण रबरी चपलाने 100% तुम्ही सुरक्षित राहू शकता. तुमचा मोबाईल स्विच ऑफ केलं तरी तुम्ही सुरक्षित राहू शकता. वीज चमकताना उंच जागी उभा राहू नका, मोकळ्या मैदानात उभा राहू नका, पाण्याच्या जागी उभा राहू नका. शेतात असेल तर लवकरात लवकर एखाद्या शेडमध्ये जा. विजेच्या उपकरणाला हात लावू नका. गाडीत असाल तर गाडी थांबून आतच बसा. तर अशा प्रकारची काळजी, खबरदारी तुम्ही त्या ठिकाणी घ्यायची आहे. आणि नक्कीच तुमच्या त्या ठिकाणी आसपास कुठे वीज चमकल्यानंतर काय झालं, कशा प्रकारचे तुमचे अनुभव आहे, तेही कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.